आणि काल 2 तारखेला महाराष्ट्र शासनाने जे सगळे सोयरे जीआर काढला, त्याची आपल्याला या ठिकाणी होळी करायची आहे. ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. भुजबळ साहेब, तुम्ही आगे बढ़ो. भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो. ओबीसी एकजुटीचा.
अरे या फडणवीसचं करायचं काय? अरे या फडणवीसचं करायचं काय? फडणवीसचं करायचं काय?
एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व.
अरे या फडणवीसचं करायचं काय? ओबीसी एकजुटीचा. भुजबळ साहेब, आप आगे बढ़ो.
या जातीवादी सरकारचं करायचं काय? जातीवादी सरकारचं करायचं काय?
आणि जे सगळे सोयऱ्याचा जीआर काढला, त्या जीआरचा या ठिकाणी आम्ही होळी केलेली आहे. गेली 2 वर्ष ही मराठ्यांच्या माध्यमातून ह्या महाराष्ट्रामध्ये आंदोलन होत असताना आमच्या ओबीसीतलं आरक्षण हे मराठा समाज मागत असताना आमचा गेली 2 वर्ष ह्या संघर्ष सुरू आहे. आमचं म्हणणं आहे की मराठा समाजाला सुद्धा आरक्षण मिळलं पाहिजे, पण त्यांनी सेपरेट मागितलं पाहिजे. शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये उभा करत असताना रयतेला न्याय द्यायची भूमिका केली, रयतेला आधार दिला, रयतेला सांभाळून घेतलं. पण जे आज स्वतःला राज्य मानणारे हे ओबीसीच्या ताटातलं जेवण हे हिसकून खात आहे. गेली 70 वर्ष हा ओबीसी बहुजन समाज त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिला. म्हणून गेली 70 वर्षामध्ये यांचे जवळजवळ मुख्यमंत्री या मराठा समाजाचे झाले. गल्लीपासून दिल्लीपर्यंत सगळी सत्ता ह्यांना पाहिजे. येणाऱ्या ओबीसीच्या आरक्षण मधलं का आरक्षण पाहिजे की येणाऱ्या उद्या नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या आरक्षणचा फायदा या ओबीसीच्या माध्यमातून कुणबींना घ्यायचा आहे. म्हणजे कुणबींचं प्रमाणपत्र दाखलायचं आणि त्याच्या माध्यमातून या ओबीसी आरक्षणावर सत्ता मिळवायची. तर हे आम्ही ओबीसी बांधव चालून देणार नाही. गेली गेल्या वर्षामध्ये भुजबळ साहेबांच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये ओबीसीचे आंदोलन झाली. भुजबळ साहेबांना तुम्ही कुठल्या पद्धतीने लेखलं जात आहे? आज भुजबळ साहेबांच्या माध्यमातून तुमची बारकी बारकी पोरं काय उपचार करतात? आज हा भुजबळ साहेब सगळ्या बारा बलुतेदारांना न्याय द्यायची भूमिका केली. 40-50 वर्ष या महाराष्ट्रामध्ये करत, त्याशिवाय ओबीसी समाज राहणार नाही. त्यामुळं ओबीसींचं जे आमच्या लेकराबाळांचं आरक्षण आहे, शिक्षणाचं आरक्षण आहे, राजकीय क्षेत्राचं आरक्षण आहे, सामाजिक क्षेत्रामध्ये आरक्षण आहे, हे आमच्या ओबीसी बांधवांना मिळलं पाहिजे. त्यामुळे सोमवारी 8 तारखेला आम्ही या शासनाचा निषेध म्हणून हजारोच्या संख्येने या ठिकाणी मोर्चाच्या माध्यमातून आम्ही रस्ते उतरून या ठिकाणी या ज्याची होळी करणार आहोत व ज्या आमच्या हरकती आहेत त्या हरकती आमची निषेध सभा त्या ठिकाणी होणार आहे शासनाच्या विरोधात. त्यामुळं आमचं शासनाला एकच मागणी आहे, तुम्ही मराठी समाजाला द्या आणि 10% दिलेलंच आहे तुम्हाला शिक्षणामध्ये आरक्षण. आमच्या कुठे विरोध आहे? जसं आज मराठ्यांनी तिथं भगवं वातावरण त्या मुंबईत केलं, पण ही भगवं वातावरण मोजकं होतं, पण 80% हा बहुजन ओबीसी समाज या महाराष्ट्रामध्ये आहे. जर त्या पिवळं वादळ त्या मुंबईमध्ये घुसलं तर तुम्हाला खालचं वरचं करणार नाही. त्यामुळे आमची तुम्ही दखल घेणं महत्वाचे आहे येणाऱ्या काळामध्ये.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.